समाजाच्या विकासात आणि सामाजिक जडणघडणीमध्ये महापुरुषांचे योगदान महत्त्वपूर्ण ठरले आहे. तसेच देशाच्या सामाजिक विकासात इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रातील संतांचे आणि समाज सुधारकांचे योगदान अधिक आहे, असे प्रतिपादन दिल्ली येथील प्रख्यात विचारवंत डॉक्टर संदीप यादव यांनी केलं आहे. श्री आसारामजी भांडवलदार कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील समाजशास्त्र विभागाने आयोजित केलेल्या भारतीय समाज सुधारणेत समाज सुधारकांचे योगदान या विषयावर राष्ट्रीय परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळी ते बोलत होते. सुरुवातीला महापुरुषांना अभिवादन करून दीप प्रज्वलन करून मराठी समाजशास्त्र परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण साळोख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे कोषाध्यक्ष श्री अजित पापडीवाल हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश भांडवलदार, कार्यकारिणी सदस्य काळे नाना, डॉक्टर चांगदेव मुंडे, उपप्राचार्य डॉक्टर वसंत माळी हे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सामाजिक चळवळ आणि महापुरुषांचा लढा या दोन संपादित ग्रंथांचे प्रकाशन करण्यात आले. प्राचार्य नवनाथ आघाव यांनी स्वतः पर मनोगत व्यक्त केले. परिषदेचे संयोजक आणि विभाग प्रमुख डॉक्टर नंदकुमार कुकलारे यांनी परिषद आयोजन करण्यामागची भूमिका मांडली. Syed Mujib, MCN news, Devgaon Rangari, Kannada.